नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ड्रॅगन फ्रूटच्या शेतीची माहिती घेऊ. तर आमच्या Chaure फार्ममध्ये आता ड्रॅगन फ्रूटची लागवड कर लागवड करायची आम्हाला. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये शेवग्याची आणि डाळिंबाची लागवड बघितली. त्याच्याचपासून पाचशे मीटर अंतरावरती हे अडीच एकराचं आमचं एवढं एक क्षेत्रफळ आहे. इथे अडीच एकराच्या क्षेत्रफळामध्ये आम्ही दोन एकरमध्ये ड्रॅगनची लागवड करणार आहोत. दोन एकराच्या क्षेत्रफळामध्ये आम्ही ड्रॅगन फ्रूटची लागवड करणार आहोत. तर मग तुम्ही बघू शकता की अजून हे असे बाण टाकलेले ड्रॅगन फ्रूटसाठी आम्हाला पहिले लेवलिंग करून घ्यायची, पूर्ण प्लेन लेवलिंग करायची. त्याचं काम आता उद्यापासून चालू होऊन जाईल. इथे पूर्ण लेवलिंग केल्यानंतरून आम्ही याच्यावरती पोल आणि रिंग उभे करणार आहोत. आता तुम्ही बघा की इकडच्या साईडला म्हणजे ह्या साईडला आमच्या Chaure फार्ममध्ये स्वतः आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो. स्वतः ड्रॅगनचे पोलं आणि रिंगा इथे स्वतः बनवून दिले जातात. तुम्हाला पण जर बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला मी दाखवते की आता आमच्या इथे कशा प्रकारे काम केलं जातं. ह्या साईडला आमचे ड्रॅगनचे पोलाचे आणि रिंगाचे काम चालू आहे. तर आता आपण ते बघायला जाऊ की कशा प्रकारे काम केलं जातं ते. चला आता तुम्हाला मी दाखवते ते. चला आता बघूया आपण. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आपले एवढे असे पोल बनवून रेडी. हे टोटल नऊशे पोल रेडी केलेले आहेत. ह्या साईडला सुद्धा आणि त्या साईडला काम चालू आहे पोलाचं. आणि इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला असे म्हणजे दिवसाला जे शंभर पोल रेडी होतात ते असे साईडला केलेले जातात. म्हणजे साईड साईडला आम्ही असे केलेले, हे शंभर शंभरचे ग्रुप केलेले. अजून त्या साईडला काम चालू आहे, त्या साईड त्या साईडचं पण काम चालू.
आता तुम्ही बघू शकता अशा गोण्या टाकून दोन दोन तासाला ह्या पोलावरती पाणी मारावं लागतं, म्हणजे जेणेकरून पोल असे चांगले पॅक होतात. दर दोन तासाला याच्यावरती आम्ही पाणी टाकून घेतो. तुम्ही बघा.
आता ह्या पोलाची उंची ही सहा फुटापर्यंत आहे. सहा ते सात फुटापर्यंत तुम्हाला जसा हवा तसा पोल बनवून मिळतो. आणि जेव्हा पण पोल पूर्ण झाल्यानंतर जे शेवटचं सामान उरतं त्याच्यामध्ये हे आम्ही रिंगा बनवून घेतलेल्या आहेत. रिंगांचं काम आता हे थोडा हे पूर्ण पोलं बनवून झाल्यानंतर रिंगांचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता हे आमचं व्हायब्रेटर मशीन आहे. व्हायब्रेटर मशीनमध्ये हे बघा कसे पोल बनवत आहेत. पहिले मटेरियल तयार करून घेतलं आणि मग नंतर ह्या व्हायब्रेटर मशीनमध्ये हे काम करून राहिले. हे सगळे आमचे कामगार आहेत, ते अशा प्रकारे काम करतात. हे बघा, खाली राख टाकलेली आहे, राखेवरती पोलं टाकलेले म्हणजे ते निघायला आणि काढायला सोपे जातात. हे बघा तुम्ही, हे आमचे एवढे पोलं बनवून रेडी आहे.
पोलाचं बांधकामाचं काम तर तुम्ही पूर्ण बघितलंच आहे. आता जर तुम्हाला पण जर ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची असेल, पोल आणि रिंग बनवून घ्यायची असेल तर मी तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर शेअर करते, त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आता हे प्लॉटचं काम आमचं सटाण्यामध्ये यशवंतनगरमध्ये चालू आहे, तर तुम्ही इथे सुद्धा येऊन व्हिजिट देऊ शकता. तुम्हाला इथे आता चालू काम आहे, ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत हे काम पूर्ण होऊन जाईल. तर तुम्ही ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत केव्हा पण येऊन व्हिजिट देऊ शकता आणि तुम्हाला मी जो कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्याच्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकता. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी, पुढे आम्ही कसं करतो हे पूर्ण बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला शेअर पण करा. Thank you.